नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांना कठोर परिश्रमासोबतच विशेषत अनेक कामांमध्ये सावधगिरी बाळगण्याची गरज आहे पैशांच्या व्यवहारात चूक किंवा नुकसान होऊ शकते याचा परिणाम नातेसंबंधांवरही होईल चुकीच्या स्वरात बोलणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा राशी आज या राशीच्या लोकांसोबत अशी काही घटना घडेल ज्याची तुम्ही कधीही कल्पनाही केली नसेल कोणत्याही योजनेवर काम सुरू करण्यापूर्वी त्याबद्दल नीट विचार करा अनोळखी लोकांसोबत वैयक्तिक योजना शेअर करू नका बेकायदेशीर कामात रस घेऊ नका यामुळे तुम्ही काही अडचणीत येऊ शकता आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांना काही आव्हाने असतील तुमचा आत्मविश्वास तुम्हाला त्यांच्याशी लढण्याची क्षमता देईल तुम्ही केलेल्या प्रयत्नांचे योग्य परिणाम मिळतील मित्र किंवा नातेवाईकांना भेटण्याची संधी मिळेल विशिष्ट मुद्द्यांवर चर्चा होईल आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा कर्क राशी, आज या राशीचे लोकांनी सामाजिक आणि समितीशी संबंधित कामात योगदान दिल्याने तुमची ओळख वाढेल तुमच्या लोकप्रियतेसोबतच जनसंपर्काची व्याप्तीही वाढेल काही राजकीय लोकांसोबत फायदेशीर भेटी होतील घरी धार्मिक कार्यक्रम करण्याची योजना असू शकते आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांनी आवडत्या कामांना प्राधान्य देऊन दिवस घालवा परस्परसंवाद वाढतील आणि हे संपर्क तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील मालमत्तेच्या खरेदी विक्रीशी संबंधित प्रलंबित कामे आज मार्गी लागतील आर्थिक बाबींशी संबंधित कोणतेही काम आज पूर्ण होऊ शकते आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांना ग्रहांच्या अनुकूल स्थिती निर्माण होत आहे गेल्या काही काळापासून नातेसंबंधांमध्ये असलेले गैरसमज आज परस्पर संवादाद्वारे दूर होतील नात्यांमध्ये जवळीक वाढेल प्रकल्पासाठी केलेल्या प्रयत्नांमध्ये विद्यार्थ्यांना यश मिळेल प्रत्येक काम शांततेत पूर्ण होईल आजचा उपाय आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा तुला राशी आज या राशीचे लोकांना वैयक्तिक बाबींमुळे सुरू असलेल्या ताणतणावामुळे तुमच्या कामाच्या क्षमतेवर परिणाम होईल आणि काही महत्वाची कामे तुमच्या हातातून निसटू शकतात शांततेच्या मार्गाने समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणे चांगले होईल जवळच्या नातेसंबंधांमध्ये मतभेद निर्माण होऊ देऊ नका आजचा उपाय आज श्रीस्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा वृश्चिक राशी आज या राशीचे लोक जर आज कोणताही विशेष निर्णय घेणार असाल तर प्रथम त्यासंबंधी संपूर्ण माहिती घ्या त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल तुमच्या दृढनिश्चयाने आणि कठोर परिश्रमाने तुम्ही एखादे विशेष कार्य पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल तुम्हाला एखाद्या राजकीय व्यक्तीकडून मदत मिळेल विद्यार्थ्यांच्या अभ्यास आणि करिअरशी संबंधित समस्या सोडवल्या जातील आजचा उपाय आज, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे धनु राशी आज या राशीच्या लोकांना पैसे कमविण्याच्या संधी निर्माण होत आहे अनुभवी लोकांसोबत राहण्याची संधी मिळेल तुम्हाला सकारात्मक पैलूंबद्दल माहिती मिळेल तुम्ही तुमची आर्थिक आणि कौटुंबिक परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न कराल मालमत्तेशी संबंधित कोणतेही काम देखील पूर्ण होई. आजचा उपाय आज, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे मकर राशी आज या राशीचे लोकांसाठी आज काही चांगल्या कामाची शक्यता निर्माण होतील तुमची क्षमता आणि प्रतिभा ओळखा यावेळी केलेल्या मेहनतीचे फळ नजीकच्या भविष्यात नक्कीच मिळेल कुटुंबाशी संबंधित काही निर्णयात अनपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांच्या वडिलोपार्जित कामात काही अडथळे येतील ज्यामुळे वाद होण्याची शक्यता आहे शांत मनाने कोणतीही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा तुम्हाला नक्कीच यश मिळेल कोणतीही वैयक्तिक गोष्ट लोकांसोबत शेअर करू नका कारण त्यामुळे फक्त हास्याचे पात्र बनण्याशिवाय दुसरे काहीही साध्य होणार नाही आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा मीन राशी आज या राशीचे लोकांनी वैयक्तिक रेषांशी संबंधित कोणत्याही प्रकारचा धोका पत्करणे टाळा याचा तुमच्या काम करण्याच्या क्षमतेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो स्वभावात साधेपणा ठेवा कारण कधीकधी छोट्या -कधी गोष्टींवरून नाराज होण्यामुळे नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा